श्री आर आर आबा स्मार्ट ग्राम अभियान सुंदरगाव स्पर्धेत सन दोन हजार तेवीस चोवीस वर्षाच्या ग्रामपंचायत बामखेडाला तालुका व जिल्हास्तरीय प्रथम पुरस्कार, पन्नास लक्ष रुपये बक्षिसाचे वितरण नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब, जिल्हाधिकारी मिताली शेट्टी मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल साहेब, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी उदयकुमार कुसूरकर, माननीय खासदार हिनाताई गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रियाताई गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामपंचायत बामखेडा सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी यांना सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच हा पुरस्कार मिळण्यासाठी ग्रामस्थांचेही मोठे योगदान व सहकार्य लाभले. त्याबद्दल सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी, तरुण मित्रमंडळ, सर्व शासकीय नियम कर्मचारी यांचे ग्रामपंचायत बामखेडाच्या वतीने आभार व्यक्त करतो. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी लाला चव्हाण, शहादा.